नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्या डाळिंबाची शॉर्टिंग चालू आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. ज समोर इथे शेठ पण बसलेले आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया काय भावाने माल घेतलेला आहे, त्यांचा नंबर वगैरे सर्व तुम्हाला मिळेल. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा सर्वांनी.
मला दाखवा ना.
पहा, ट्रॅक्टर भरून आलाय आत्ताच, खाली करायचं काम चालू आहे कॅरेट. इकडे या बाजूला शॉर्टिंग चालू आहे. तर आपल्याकडे कुणाकडे माल असेल तर तुम्ही या शेटशी संपर्क साधू शकता, त्यांचा नंबर पण तुम्हाला मिळेल या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नक्की सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
वहिनी, डाळिंब खायचं ना? डाळिंब खायचं खाऊ. आता परत डाळिंब दिसायला राहणार नाही.
शेवटचा तोडा का आता?
शिवानी ताई, शिवानी ताई.
उचलून द्यायचे डायरेक्ट.
चांगला कलर नाही येऊन दिला मला.
लवकर.
उतरा खाली, सगळे उतरा खाली.
अरे व्हिडिओ बंद केला मी. <laughs> डायरेक्ट वजन इथं पहा काटा आहे आणि लगेच रोख पेमेंट असतंय. संध्याकाळी गाडी भरली का त्याच्यामुळे रोख पेमेंट असतंय. तर आपण आता शेठ संग थोडं बोलूया.
खुर्ची घ्या, खुर्ची घ्या, खुर्ची बसा.
नमस्कार. करा पांडू मामा.
तर नमस्कार दादा.
नमस्कार, बोला साहेब.
तर प पहिल्या प्रथम तुमचं नाव सांगा.
मी पांडुरंग कडलक, जवळे कडलक, तालुका तालुका संगमनेर,
हां, तुमचं गाव? संगमनेर.
जिल्हा आहे.
तर हा भाव माल काय भाव घेतलाय तुम्ही?
अठ्ठ्याण्णव रुपये किलो, शंभर प्लस अठ्ठ्याण्णव रुपये.
किती प्लसचा? पहा मित्रांनो, हा शंभर प्लसचा माल आहे आपला, अठ्ठ्याण्णव रुपयाने घेतला शंभर प्लसचा. आणि याच्यात निवड कशी करणार तुम्ही?
शेतकरी आहे थोडा गरीबच आहे, थोडंसं हिरवं हिरवं चालून घेऊ राहिले, थोडासा एखादा अर्धा टिपका पण घेतोय
हां, हं.
आणि रोख कॅश पेमेंट असतं आपलं.
तर तुमचा नंबर पण सांगा.
आमच्या सेटचा नंबर देतो त्र्याऐंशी एकोणतीस ऐंशी सहासष्ट पन्नास, शशिकांत हासे,
तर बघा, यांनी त्यांच्या यांच्या शेटचा सुद्धा नंबर दिलेला आहे.
शाहजापूर.
तर मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारची शॉर्टिंग करतात आणि शेतकऱ्याला अजिबात तोटा होणार नाही याची काळजी घेतात. पहा मित्रांनो, याच्यामध्ये काही कच्चेसुद्धा फळे आहेत, ते सुद्धा त्यांनी या शंभर प्लस सगळ्या त्याच्यात चालून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याकडे जर कोणाचा माल जर असेल तर नक्कीच मित्रांनो या पेटीवरती पहा नंबर आहे, हा नंबर पण तुम्ही हे नोट करून घ्या आणि यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
हा नंबर द्या.
तर अशा पद्धतीने मी मित्रांनो इथं शॉर्टिंग चालू आहे आपली. आणि आता सध्या मालाचं कसं काय, म्हणजे आता माल तुटवडा आहे का भरपूर आहे?
माल आता थोडेसे कमी पडले, पावसामुळे बरेच माल खराब झाले.
हां हां तर पावसामुळे माल खराब झालेत आणि आता सध्या तरी मालाचा तुटवडा आहे. पण चांगल्या क्वालिटीचा एक नंबर मालाला काय रेट आहे?
एकशे वीस तीस रुपये आहेत शंभर प्लस.
शंभर प्लस. तर पहा मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचा जर माल असेल तर एकशे तीस चाळीसपर्यंत रेट आहे शंभर प्लसचा, दीडशे प्लसचा.
दीडशे प्लस, दीडशे.
तर बघा रेट पण चांगले आहेत. पण आता काय झालं, हा दुसरा तिसरा तोडा असल्यामुळे माल चांगल्या क्वालिटीचा नाही आहे, त्याच्यामुळे याला रेट त्या पद्धतीचा आहे. चांगल्या पद्धतीचा जर माल असेल तर त्याला रेट एकशे तीस पस्तीसपर्यंत आहेत. तर कोणाकडं माल असेल तर नक्की मित्रांनो या शेटशी संपर्क करू शकता. पुन्हा एकदा ह्या नंबरचं तुम्हाला दाखवतो, हा नंबर सर्वांनी नोट करून घ्या. आणि मित्रांनो आपण व्हिडिओ कुठून पाहताय प्रत्येकाने कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.